मला तरुण कार्यकर्ता येतात, वडीलधारी कार्यकर्ते येतात, दादा मी लय मोठा आहे, माझा वॉर्डात असं आहे तसं आहे फलानं आहे, लय मोठी ताकद माझ्या मागे आहे. आणि वॉर्डात विचारलं नाही, ते म्हणतात ह्याला 4 मतं पण मिळायची नाही. मी आत्ता सांगतोय ते हात जोडून समजावून सांगतोय. मी आजवर कधी कुठं ताकाला गेलो आणि भांडं लपवलंय अशा प्रकारची भूमिका घेतलेली नाहीये. तर मुंबईत या, मुंबईत सारखं सारखं यायचं नाही. आता संतोष, जुबेर, त्याच्यामध्ये किसन, बाकी तुमचा मान ठेवेल, तुमचा सन्मान ठेवेल, परंतु जर ह्या कानाचं ऐकून त्या कानाला सोडलं, एकमेकाला ढुसण्या द्यायच्या भानगडीत बसू नका. मी आता सगळ्यांच्या देखत सांगतो, नाही माझं ऐकलं तर माझ्याशी गाठ आहे. मग किती वाजता उठतो? 6 वाजता. संतोष कितीला उठतो? 6ला उठून काय करतो? आणि किसन कितीला उठतो? आमचे जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, महानगरपालिकेचे आयुक्त, CP, SP ह्या सगळ्यांनी तिथं लक्ष दिलं पाहिजे असंही मी त्या ठिकाणी सांगेन. पण मी आता सांगितलं असं म्हणजे कसली 2 नंबरची कामं तिथं सांगायची नाहीत, तिथं 1 नंबरचीच कामं सांगायची. आज मी तिथं येणार नव्हतो, पण तू एवढं एवढंसं तोंड केलं, दादा तिकडे यावं यावं म्हणून तिकडे यायचं कबूल केलं, नाही तर मी नव्हतंच येणार. हा मग तेच ना, पण ते सुंदर केलंय म्हणून तुझ्या सुंदरी करता मी तिथे येणार आहे, म्हणजे सुंदर कार्यालय बघण्याकरता. तसं लोकांच्यात पण सुंदर काम कर, सुंदरींच्या मागं मागं लागू नको. त्यामध्ये तू तर आज जॅकेट आणि बिकेट घालून आला, ज्याला मी उपमुख्यमंत्री जॅकेट घालना, आणि बघा ना लाल शर्ट, ती पिवळं जॅकेट. धन्यवाद. जरा भाडं द्यायला पुढं मागं झालं तरी थोडंसं मिळतं जुळतं घ्या, मोफत आहे. अरे काय असले दानशूर व्यक्ती, मी तुमचं लाख लाख धन्यवाद देतो, तुमचे लाख लाख आभार मानतो.